हाय हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी माया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आम्ही आलेलो आहोत परळला. नव्या महिन्यातली सोनोग्राफी आहे माझी, ती करायची आहे. खरं तर मला जसा नवा महिना लागला लगेच आम्ही आलो होतो सोनोग्राफीसाठी, पण डॉक्टरमध्ये आणखी दहा दिवस जाऊ द्या नव्या महिन्याचे, नंतर आपण सोनोग्राफी करू. तर मग आज दहावा दिवस आहे नवा महिना लागून, तर आता सोनोग्राफी करायची आहे, त्यासाठी आम्ही आलेलो आहोत. तर आज पप्पाच्या पाठीवर तुम्हाला बॅग दिसलीच असेल, तर त्याच्यामध्ये काय आहे तर थोडेसे कपडे वगैरे चेंज करण्यासाठी आणलेले आहेत मी सोबत, साडी वगैरे मेकअप, कारण मला नव्या महिन्यातलं फोटोशूट करायचं आहे म्हणून.
वरती ठेवायचं आणि पाय जितका होईल तितका पाय पाठीमागं उचलायचा. हे अलीकडचा पाय असा उचलता पाठीमागं, हा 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 असं उचला पाठीमागं, असं अलीकडचा ते ते जे पाय आहे ना पाठीमागं पाठीमागं सरकवायचा.
ते थोडंसं आपण हां हां हे पाठी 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 हां.
हा हा बस. आणि बॉडी थोडी इकडे फिरवा माझ्याकडे, असं अंग फिरवल्या आणि इकडे फिरवा, पाय थोडा जवळ घ्या. हा बस, हात थोडा इथं इथं टच करा खाली त्या हा गजऱ्यापाशी थोडं. हा राईट, थोडी स्माईल ठेवी, एक फुल स्माईल राहू द्या, हसा थोडं. हा खाली पोटाकडे बघा एक नजर, खाली खाली पोटाकडे पाहायचे. हा खाली बघून स्माईल राहू द्या, स्माईल ठेवी का खाली बघून थोडं हसा थोडं, फुल स्माईल हसा. खाली बघू द्या थोडं. एक हात थोडा इथं इथं टच करा अलीकडचं आणि क्रॉस व्हा थोडं. खूप झालं, थोडं सिम्पल व्हायचं आणि हात पोटावरती ठेवायचा आणि असं थोडं कमरेतून झुकायचं असं बॅक साईड, असं इकडे इकडे झुकले म्हणजे. हा हा बस बॉडी.
तर मी तुम्हाला सांगितलंच, एक तारखेलाच मी आली होती दवाखान्यात सोनोग्राफी करण्यासाठी नव्या महिन्यातली, पण त्यावेळी डॉक्टरमध्ये आपण दहा दिवसानंतर करू. तर त्यावेळेस त्यांनी चिठ्ठी लिहून दिली होती सोनोग्राफीसाठी, कारण खूप गर्दी होते आणि लाईन लागते त्यासाठी. तर आम्ही सकाळी लवकर आलो होतो आणि डॉक्टर काय आले नव्हते, त्यांना एक दीड तास वेळ होता येण्यासाठी. तर तोपर्यंत काय करावं म्हणून आम्ही फोटो स्टुडिओला आलेलो आहोत. तर असा साडी वगैरे वेअर केलेली आहे आणि घाई गडबडीमध्ये असा मेकअप केलेला आहे आणि फोटो काढत आहोत. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये कॅमेरामॅन आणि पप्पा पण सांगत आहेत मला असे असे पोज दे म्हणून, इकडे इकडे झुकायचं असं करायचं म्हणून. तर मी माझी नऊ महिन्याची प्रेग्नन्सी जर्नी मी खूप एन्जॉय केलेली आहे. भले त्याच्यामध्ये त्रास पण खूप आहे आणि हे क्षण पण माझ्यासाठी खूप भारी आहेत, मी ते मनापासून खूप एन्जॉय केलेले आहेत. तर म्हणलं शेवटचा आता नवा महिना चालू आहे, तर नव्या महिन्याचं बेबी बम्पचं पण फोटो असावे म्हणून त्यासाठी मी फोटोशूट करत आहे. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये. तर असं पण आई पप्पा पण माझ्यासोबत आले होते, पण त्यांना मी म्हणलं तर तुम्ही पण फोटो काढा म्हणून, तर आईवडिलांसोबत पण मी फोटोशूट केलेला आहे.
बघता बघता माझा नवा महिना संपत आलेला आहे आणि हॉस्पिटल बॅगची पण तयारी मी केलेली आहे. ज्या गोष्टी अवेलेबल नाहीत त्या मी ऑनलाईन मागवलेल्या आहेत. त्याचा एक सेपरेट मी ब्लॉग बनवून काय मागवलं आणि काय नाही. तर मी साहजिकच आहे, पहिलं बेबी म्हणल्यावर आपल्याला सगळ्या गोष्टी नव्यानेच घ्याव्या लागतात. तर मी खूप काही घेतलेलं आहे, माहीत नाही काय राहिलं आहे काय नाही, कारण पहिलंच बेबी आहे, मला तेवढी माहीत नाही. आणि राहिला विषय घरी, तर मिडल क्लास फॅमिली म्हणल्यावर आणखी तेवढं काही गोष्टी आणखी हे झालेलं नाहीत. मीच फक्त सर्च करू करू हे घे ते घे घेतलेलं आहे. खूप सारी शॉपिंग केलेली आहे मी. आणि माझी बहीण पण आता डिलिव्हरी झालेली आहे, तर तिनं एवढं काय मागवलं नव्हतं, तिनं काय एवढं सर्च पण केलं नव्हतं. पण मी जरा सर्च वगैरे करून खूप काही गोष्टी आधीच घेतलेल्या आहेत बाळासाठी, जे होईल ते. आणि माझं बेबी बघ बघून कोणी मला असं म्हणतं की तुला मुलगा होईल, कोणी म्हणतं मुलगी होईल. सरासर तर सगळेच म्हणतात मुलगा होईल. आणि हे असं प्रत्येकासोबतच घडत असेल बरं का, जे प्रेग्नंट आहे सगळ्यांनीच हे अनुभवलं असेल. आणि आमच्या दोघांचं करून तर असं काहीच नाही की मुलगा व्हायला पाहिजे किंवा मुलगी. तर आमचं पहिलं बेबी आहे, तर आम्हाला जे पण होईल, मुलगी झाली तरी आम्ही हॅपी आणि मुलगाही झाला तरी हॅपी. तर दोघांचं पण आमच्या घरामध्ये वेलकमच आहे. तर अशा प्रकारे तुमच्यासोबत पण घडलं असेल. तर तुम्ही म्हणत असाल इथं का फोटो काढताय, तर इंडोअरचे आम्ही फोटोशूट केलेला आहे, खूप सारे फोटो आहेत. तर फोटो कॅमेरामॅन पण म्हणले बाहेर फोटो काढायचे का म्हणून, तर त्यामुळं आम्ही तर त्यांची फो बाल्कनी आहे, तर इथंच झाडं पण खूप भारी आहेत, त्यामुळं आम्ही बाहेरच फोटो काढलेले आहेत. आणि वाटलं तर मी शेवटी लावेल पण फोटो कसे काढलेले आहेत, जर फोटो आले तोपर्यंत तर. आणि अशा प्रकारे आमचं फोटोशूट होत आहे. माझे तर फोटो काढून झालेले आहेत, आता आई पप्पाचे काढायचे आहेत. तर कॅमेरामॅनच त्यांना पोज सांगत होते असे असे द्या म्हणून.
हात थोडा ठेवा खांद्यावरती, असं दिसू देऊ नका. हा ठीक. मान जवळ घ्या, हात तुमचा असा ठेवा का इकडून ह्या हातावरती हात ठेवायचा, हा खाली ठेवायचा थोडा, खाली घ्या हात.
खाली घे ना हात, हां तसा.
हा हातातले काकणे व्यवस्थित करा.
काय माहिती आई पप्पांना असे जोडीनं केव्हा फोटो काढले असतील, तर मला तर कळतसुद्धा नाही की आई पप्पांना असे जोडीनं फोटो कधी काढले असतील म्हणून. संसारामध्ये आणि मुला मुलाबाळामध्ये गुंतून गेलेले माझे आईवडील आज त्यांना माझ्यामुळे योग आला फोटोसोबत काढण्याचा, तर मला खूप छान वाटलं आणि एकदम हॅपी वाटत आहे. तर पाहू शकता आई पप्पा, लग्न झाल्यापासून आता प्रेग्नन्सीच्या जर्नीमध्ये मला आई पप्पासोबत इतका टाईम स्पेंड करायला भेटत आहे आणि ते मनापासून मी एन्जॉय करत आहे. तर आता फोटो वगैरे काढून झालेले आहेत. मी दुसऱ्या एक ड्रेसवर लुक क्रिएट केला होता, त्याच्यावर पण फोटो काढलेले आहेत.
संजय सोळंके
ते ऑनलाईन मागवलेला, पाठीमागच्या ब्लॉगमध्ये भेटलंच असेल.
मॅडम यायला आता येताल का?
मॅडम. हो हो यायला टाईम पा दहा पंधरा मिनटं लागतील.
ठीक आहे.
हां हां.
तर आता हॉस्पिटलमधून कॉल आला होता की मॅडम आता आलेले आहेत म्हणून आणि तुम्ही या म्हणून सोनोग्राफीसाठी. तर त्यांना सांगितलेलं आहे पंधरा वीस मिनटं लागतील म्हणून यायला. तर आता साडी वगैरे चेंज करायची आहे आणि एका ड्रेसवर फोटो काढायचे आहेत, जे की तुम्ही पाठीमागच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल, मी शिवून ऑर्डर केला होता. तर हा ड्रेस वेअर केलेला आहे आणि साधा सिंपल असा लुक मी क्रिएट केलेला आहे. तर कसा वाटत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ह्याच्यावर पण गडबडीमध्ये फोटो काढून घेतलेले आहेत. खरं तर फोटोशूट वाटतं तेवढं सोपं नाही, कारण ते पण नव्या महिन्यामध्ये खूप दमल्यासारखं होतं. आताची सिच्युएशन तर खूप अवघड आहे. बसलं की उठा वाटत नाही आणि उठलं की बसा वाटत नाही, असं झालेलं आहे सिच्युएशन. तरी पण मी खूप एनर्जीने ह्यानं फोटोशूट करून घेतलेलं आहे, कारण तशी माझी इच्छा होती. तर आता सगळं झालेलं आहे, दवाखान्यामध्ये आम्ही आलेलो आहोत. तर आता वजन वगैरे चेक करायचं आहे. तर बघूया वजन वगैरे माझं किती झालेलं आहे. तर तर तुम्ही पाठीमागल्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल, माझ्या पायावर खूप जास्त सूज येत आहे आणि खूप जास्त त्याचा त्रास होत आहे. तर थोडंफार इकडे तिकडे फिरलं चाललं तर बरं वाटतं, नसतं नाही चाललं तर एवढं जास्त फुगतात ना खूप जास्त. त्यामुळे मी न कटाळा करता खूप फेऱ्या मारते इकडं तिकडं सकाळ संध्याकाळ. तर इथं पाहू शकता ह्या गोळ्या दिल्या त्या मला डॉक्टरांनी पायावरली सूज उतरण्यासाठी. ही गोळी पिली की थोड्या वेळच पायावरली सूज उतरते आणि डबल येते. तर सध्या तरी माझं नवव्या महिन्यामध्ये वजन एकाहत्तर किलो झालेलं आहे आणि ज्यावेळेस मला प्रेग्नन्सी राहिली होती त्यावेळेस साठ किलो होतं. तर माझ्या पूर्ण प्रेग्नन्सी जर्नीमध्ये माझं अकरा किलो वजन वाढलेलं आहे आणि नॉर्मल आहे अकरा किंवा बारा किलो वजन वाढायलाच पाहिजे. तर माझं अकरा किलो वजन वाढलेलं आहे, म्हणजे ओव्हर वजन काय वाढलं नाही. तर सोनोग्राफी केलेली आहे आणि आता आम्ही आलेलो आहोत तिथं मार्केटमध्ये. तर चार दिवसावर संक्रांत आहे, आज आहे दहा जानेवारी आणि चौदा तारखेला संक्रांत आहे. तर त्यासाठी एवढं मार्केटमध्ये फुल झालेलं आहे, बांगड्या वगैरे पाहू शकताय तुम्ही. तर आम्ही सोनोग्राफी वगैरे केल्यानंतर इकडं आलो होतो. सोनोग्राफीला गेल्यानंतर ज्या डॉक्टर मॅडम होत्या त्या माझ्या पोटाकडे बघून मला हसत हसत म्हणत होत्या की तुला पोटामध्ये तीन बाळ आहेत म्हणून. आणि मला एक वेळेस तर खरंच वाटलं, पण नंतर मला आणखी कळालं की मजा करायला. मी म्हणलं सोनोग्राफीमध्ये ते एकच बाळ आहे, नाही म्हणलं तीन बाळ आहेत, पोट केवढं आलेलं आहे असं म्हणून हसत होत्या. तर त्यांनी बाळ तर व्यवस्थित आहे, सगळं आहे, बाळाच्या गळ्यामध्ये नाळ नाही असं सांगितलं. तर म्हणाले बाळाचं थोडंसं हेड मोठं आहे आणि वेट पण जास्त आहे असं म्हणत होत्या. तर हेल्दी आहे सगळं आणि बाळानं पोझिशन पण घेतलेली आहे असं म्हणत होत्या. आणि खरं सांगायचं झालं तर आता नवव्या महिन्यामध्ये वॉशरूमलाच जाण्या येण्यामध्ये पूर्ण रात्र जात आहे माझी आणि कंबर पण दुखायला लागली आहे आणि खालच्या साईडला एवढं प्रेशर आल्यासारखं वाटत आहे. जास्त वेळ उभा पण टाकायला जमत नाही आणि बसलेलं पण जमत नाही आणि झोपल्या झोपल्या पण मी ताटून जात आहे. तुमच्यासोबत असं होत आहे का ज्या प्रेग्नंट आहेत त्यांच्यासोबत? तर मी तुम्हाला म्हणलंच होतं शेवटी मी फोटो लावून जर आले तर कसे वाटले किंवा नक्की सांगा फोटो पण. आणि भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तुमची काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदी राहा.